हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे SalaryCalculator. आज एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेलो आहे, ज्याचे नाव आहे की आपल्या गावात जो तलाठी असतो त्याला पगार किती असतो किंवा त्याला पगार किती मिळतो. आपल्याला साहजिक असा प्रश्न पडतो किंवा एखाद्या विद्यार्थ्याला प्रश्न पडतो की जर आपण हा तलाठीची परीक्षा पास झाली तर आपल्याला किती पगार मिळतो किंवा किती पगार असू शकतो. तर तुम्हाला मी याचं सर्व माहिती व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. जर एखादा विद्यार्थी पहिल्या वर्षी तलाठी म्हणून जॉईन झाला तर पंचवीस हजार पाचशे रुपये पगार असतो. तो महागाई भत्त्यानुसार वाढतो, म्हणजे दर दर वर्षात तो दोन वेळेस पगार वाढतो, म्हणजे वार्षिक सहा टक्के हा पगार वाढतो. मी हे स्ट्रक्चर दोन हजार एकोणावीस पासून दाखवलेलं आहे, म्हणजे त्याला दोन हजार एकोणावीस मध्ये म्हणजे दुसऱ्या वर्षी एकतीस हजार पाचशे एक्क्याऐंशी असा पगार होईल. तोच पगार दोन हजार वीस मध्ये चौतीस हजार चौऱ्याहत्तर रुपये असा होईल. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये छत्तीस हजार सहाशे एकोणनव्वद रुपये, दोन हजार बावीस मध्ये एकोणचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव रुपये, दोन हजार तेवीस मध्ये तोच पगार जाईल बेचाळीस हजार तीनशे नऊ रुपये, दोन हजार चोवीस मध्ये तो पगार होईल पंचेचाळीस हजार तीनशे बावीस रुपये, दोन हजार पंचवीस मध्ये तोच पगार अठ्ठेचाळीस हजार चारशे एकोणनव्वद रुपये असा होईल. जर त्याचा पुढे आपण कॅल्क्युलेशन करत गेलं तर दोन हजार सव्वीस मध्ये बावन्न हजार शंभर रुपये, दोन हजार सत्तावीस मध्ये पंचावन्न हजार पाचशे बहात्तर रुपये, दोन हजार अठ्ठावीस मध्ये एकोणसाठ हजार दोनशे चार रुपये असा पगार होईल. मी तुम्हाला हे दहा वर्षाचं कॅल्क्युलेशन सांगितलेले आहे. तसं अशाच पटीने सहा सहा वर्षात तो पगार वाढत जाईल. ही होती आपल्या तलाट्याच्या विषयी माहिती. तर ही तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांना किंवा आपल्या इतर फ्रेंड्स लोकांना जरूर शेअर करा. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.